तिकडे हैदराबादमध्ये आनंद आणि शिवानी कॉन्फरन्सला जात होते. शिवानी रस्त्यातही आपल्या लॅपटॉपवर काम करत होती. काही रिसर्च सुरू होतं तिचं. शिवानी, तुम्ही खूप मनाला लावून घेतलंय. मी बघतोय रात्र रात्र जागून काढताय तुम्ही या प्रोजेक्टसाठी. पण तुमची तब्येतही तेवढीच महत्वाची आहे ना? शिवानी त्याच्याकडे बघतही नाही. हो आनंद, हा प्रोजेक्ट आपल्या कंपनीसाठी खूप महत्वाचा आहे नाही का? ही डील आपल्याला मिळालीच पाहिजे. आनंद मान हलवत म्हणाला. शिवानी, तुम्ही काळजी करू नका. जे मॉडेल तुम्ही डिझाईन केलंय ना त्याला अजिबात तोड नाहीये. मला खात्री आहे ही डील आपल्यालाच मिळणार. आनंद, ती तर मलाही खात्री आहे. मी पुढचं रिसर्च करतेय. आज त्यांच्यासोबत डील साईन होताच त्यांना आपण पुढचा प्लॅन समजावून सांगूया ना. कसं टप्प्याटप्प्यात काम आटपू शकतो आपण ते समजावून सांगूया त्यांना. आनंद शिवानीकडे बघतच राहिला. किती पुढचा विचार करत होती ती. तिच्या आत्मविश्वासावर आज त्याला देखील गर्व वाटू लागला. ते दोघं कॉन्फरन्सला पोहोचतात. आज त्याच्या जर्मन क्लायंटने भारतात घेतलेल्या सगळ्या कंपनीच्या आढाव्यावरनं ते ठरवणार होते की कोणत्या कंपनीसोबत डील करणार म्हणून. रोबोमाइंडसोबत अजून 2 कंपन्या होत्या. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये अजून जास्ती कंपन्यांनी हात रोवलेले नव्हते. तिथे बाकीच्या लोकांशी हसून मिसळून बोलत असताना आनंद आणि शिवानी जरी एक दुसऱ्याचे रायवल असले तरी कधी कोणती अडचण आली तर तेच राहणार होते एकमेकांच्या सोबतीला. याची जाणीवही आनंद आणि शिवानीला होतीच. सगळ्यांशी ते हसत खेळत होते. चहा नाश्ता होत होता आणि कॉन्फरन्सची वेळ झाली. फेडरिक आपल्या टीमला घेऊन येतो. सगळेजण आपापल्या स्थानी स्थानापन्न होतात. तसं फेडरिक सगळ्यांचे आभार मानायला सुरुवात करतो. त्याला इंग्रजी नीट येत नसल्यामुळे तिथे एक ट्रान्सलेटर असतो जो त्याचं जर्मनमधलं बोलणं इंग्रजीत ट्रान्सलेट करून सगळ्यांना समजेल असं सांगत असतो. फेडरिक शिवानीबद्दल स्पेशल मेन्शन करतो आणि त्यामुळे आनंदच्या मनात डील साईन होण्याची शक्यता अजून प्रबळ होते आणि बळकट होते. बाकी दोन्ही कंपनीच्या लोकांची तो तारीफ करतो. शेवटी तो क्षण येतो जेव्हा फेडरिक त्या कंपनीचं नाव सांगणार होता ज्यांच्यासोबत ही डील साईन होणार होती. सगळेजण आपलं हृदय हातात घेऊन त्या क्षणाची वाट पाहत होते.
प्रश्न फक्त काही पैशांच्या इन्व्हेस्टमेंटचा नव्हता. इतकी मोठी डील तर होतीच, पण त्यासोबत त्या कंपनीचं नाव होणार होतं आणि जर्मन टेक्नॉलॉजीसोबत असल्यामुळे बरेच काही फायदे देखील मिळणार होते. त्यामुळे सगळ्यांचा डोळा या डीलवर होता. शिवानीने नकळतच आनंदचा हात घट्ट धरून ठेवला. आनंदच्या हाताला कळ लागली, पण बिचारा काही म्हणू शकत नव्हता. त्याला कळत होती तिची अवस्था. पहिला प्रोजेक्ट, इतकी मोठी जबाबदारी आणि मल्टी बिलियन डीलची जबाबदारी, मन तर अस्थिर राहणारच होतं. पण त्याने शिवानीचं हे जे रूप बघितलं होतं ना, ते नवीन होतं त्याच्यासाठी. अशी घाबरलेली शिवानी तो पहिल्यांदाच बघत होता. काही क्षणांपूर्वी जी म्हणत होती डील आपल्यालाच मिळणार, आता किती धांदरली होती ती. आनंदने तिला आश्वासन द्यायला तिच्या हातावर आपला दुसरा हात ठेवला. फेडरिक पुढे म्हणतो, माइंडस्केप कंपनीच्या जुलीच्या नेतृत्वाखाली हा प्रोजेक्ट पुढे जाईल. ते ऐकून शिवानीला धक्का बसला. तिला हे मान्यच नव्हतं. फेडरिक पुढे सांगू लागला की त्यांनी ह्या कंपनीची निवड केली वगैरे वगैरे. पण आता शिवानीचं कोणत्याच गोष्टीत लक्ष लागत नव्हतं. शिवानी मीटिंग संपण्याची वाट बघत होती. मीटिंग संपल्यानंतर सगळेजण जुलीचं अभिनंदन करतात, पण शिवानी तिथून रागाने निघून जाते. आनंद तिच्या मागे धावत धावत जातो. शिवानी, शिवानी, तो तिला हाक मारत असतो, पण शिवानी काही केल्या थांबत नाही. धापा टाकत टाकत तो तिच्या पुढे जाऊन हात धरून थांबवतो. तिला आपल्याकडे वळवतो आणि म्हणतो, काय झालं शिवानी तुम्हाला? अहो, प्रत्येक प्रोजेक्ट आपल्यालाच मिळेल असं काही आहे का? शिवानी काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हती. आनंद पुढे म्हणतो, हा काय एकच प्रोजेक्ट होता का सांगा मला? मिळेल ना आपल्याला अजून भरपूर काम, स्कोप आहे आपल्याला. तुम्ही असं मन दुखवून घेऊ नका प्लीज. मी म्हणून सकाळी तुम्हाला म्हणालो होतं ना, इतकं नका स्वतःला गुंतवून ठेवून. स्वतःची तब्येत देखील महत्वाची असते की नाही? शिवानी मग स्वतःला शांत करते. आनंदकडे बघते आणि म्हणते, आनंद, त्यांनी स्वतःच्या दमावर मिळवला असताना हा प्रोजेक्ट तर माझी काहीच हरकत नव्हती. आनंद आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? चोरी चकारी करून लोकांच्या मेहनतीचा फळ लुटायला बघून असं डील साईन करून काय उपयोग आहे आनंद, सांगा ना मला. शिवानी, तुम्ही काय बोलताय? खूप मोठा आरोप आहे हा. का तुम्ही नाही ऐकलं फ्रेडरिक काय म्हणाला ते? जुलीची टीम कोणत्या मॉडेलच्या अंतर्गत काम करणार आहे सांगा ना.
आनंद आठवत असतो काहीतरी. शिवानी मग त्याला पुढे म्हणते, ब्ल्यू डायमंड रे हे मॉडेल जुलीचं आहे का की माझं आहे? मी याला नाव ब्ल्यू डायमंड दिलं होतं कारण रणजितच्या नवीन स्टोअरचं नावही आम्ही हेच ठरवलं होतं. मग काय हा नुसता योगायोग आहे का? आनंद तिच्या डोळ्यात बघत असू शकतं असं म्हणाला. हो ना, चोरी करणाऱ्याला स्वतःचं एवढंही डोकं लावावंसं नाही वाटलं का की मॉडेलचं नाव तरी बदलावं? चला ते नाही तर नाही, हां आपण योगायोग समजूया हवं तर, पण ते रे ना, त्याचा या मॉडेलशी कुठेच काहीच संबंध नाहीये. माझ्या मॉडेलच्या नावात रे आलं कारण ते रणजितने प्रिंट करून आणलं ना, त्याला ब्ल्यू डायमंड सांगत होते. 2 वेळा 3 वेळा सांगितलं, पण त्याला काही ऐकू गेलं नाही. तेव्हा मी चिडून त्याला अरे ब्ल्यू डायमंड रे असं बोलले आणि त्याला ते रे जे आहे ना ते त्या नावाचाच भाग वाटलं, म्हणून रे आलं माझ्या मॉडेलच्या नावात. आता सांगा आनंद, असा कसा काय योगायोग असू शकतो? आनंद सगळं ऐकून स्तब्ध होता. इतकी मोठी डील हातून गेली तेव्हाही त्याला इतका राग नव्हता आला जितका हे सगळं सत्य कळल्यानंतर आला. चला आपण फ्रेडरिकशी बोलूया आत्ताच. शिवानी त्याचा हात धरून थांबवते. तुम्हाला काय वाटतं आनंद, यात फ्रेडरिकने काही घोळ घातला नाहीये? फ्रेडरिक? पण तो का असं करेल? शिवानी मग डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. आनंद, तुम्ही अजूनही अल्लडच आहात. शिवानीकडून स्वतःला असं बोलावणं ऐकून आनंदला धक्का बसतो. म्हणजे माइंडस्कोप आता आता सुरू झालेली छोटी स्टार्टअप आहे, त्यांनी कॉस्ट कमी कोट केली असणार आणि मॉडेल त्यांना आपलं आवडलं असणार, म्हणून त्यांनी आपल्या मॉडेलवर डेव्हलप करायची अट ठेवली असेल. आनंद शिवानीच्या विचारशैलीने प्रभावित झाला. इतक्या कमी वेळेत तिला बिझनेसच्या सगळ्या पळवाटा कळून चुकलेल्या होत्या. पण मी काय म्हणतो, आपण एकदा बोलून बघूया ना त्याच्याशी, काय म्हणतो बघूया तरी. शिवानी मग खांदे उडवतच ठीक आहे असं म्हणते. तितक्यात रणजितचा फोन येतो. शिवानीने फोन उचलल्याबरोबर तो म्हणतो, कॉंग्रॅट्स राणी सरकार, आज पार्टीला कुठे जायचं? रणजितचा फोन येताच ती मजबूत शिवानी कोलमडून जाते, मुसमुसायला लागते ती. अरे काय झालं शिवानी, तू ठीक आहेस ना? रणजित काळजीत पडतो. अगं मग रडतेस काय अशी?
ती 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 डील फेड्रिक, शिवानी हुंदके आवरत सांगत होती. रणजित म्हणतो, हा हा, त्याचं काय झालं शोना? आम्हाला नाही मिळाली ती डील. रणजितलाही हा धक्का बसतो, कारण त्याला देखील पूर्ण खात्री होती की डील रोबोमाइंडलाच मिळणार. पण आता त्याला शिवानीला समजावणं गरजेचं होतं ना. चालतं ना यार शिवानी, अपयश पचवता आलं पाहिजे ना बेटा आपल्याला. अपयश पाहिलं तरच यशाची किंमत राहील ना. सांग बरं मला. हो रे, तू म्हणतोयस ते ठीक आहे सगळं, पण रणजित, इथे ना चीटिंग झाली आहे रे. काय चीटिंग? तुला तुला ब्ल्यू डायमंड रे आठवतंय ना? अरे हो, कसा विसरेल मी. बरं पण त्याचं काय? ज्या कंपनीला ही डील मिळाली ना त्यांनीही same blue diamond ray model वापरणार असं सांगितलंय. काय? अगं कसं शक्य आहे ते? त्यांच्या नावात रेचा अर्थ काय आहे हे विचार ना त्यांना, लगेच पोल उघडी पडेल बघ त्यांची. तेच करणार आहे मी. मला यायला अजून काही दिवस लागू शकतात. हा, मी इथे सगळा सोक्ष मोक्ष लावूनच येणार आहे. बरं शोना, ठीक आहे, तू इथली काळजी अजिबात करू नकोस. रुपाली आहेस ना, आणि ध्रुव देखील मजेत आहे इथे. तू घे निपटवून सगळं. आणि हो, ऑल the best माझी झाशीची राणी, ऑल the best. गड म्हणजे डील जिंकूनच यायचं हा. त्याचं वाक्य ऐकून त्या टेन्शनमध्ये देखील शिवानीला हसू आलं. <laughs> रणजित, तू पण ना, तुला खूप चांगल्या प्रकारे माहितीये मला कसं हसवायचं ते. मग मला नाही तर आणखी कोणाला माहिती असणार यार. आनंद काय म्हणतोय? तुला असं बघून टेन्शनमध्ये आला असेल ना बिचारा. घे बोल त्याच्याशी, असं म्हणत शिवानी फोन आनंदकडे देते. काय चाललंय दादा, घरी सगळं ठीक ना? आनंद, तुम्ही इकडची काळजी अजिबात करू नका. तुम्हाला हवा तितका वेळ घ्या. शिवानीने सांगितलंय सगळं मला. डील आपल्यालाच मिळाली पाहिजे हं? त्याशिवाय मी घरात घेणार नाही हा, सांगून ठेवतो. आनंद हसू लागतो. <laughs> अरे बापरे, सगळ्यांनी खूपच मनावर घेतलंय बाबा सगळं. आणि मग ते बराच वेळ बोलत असतात. शिवानी आणि आनंद फेडरिकशी बोलण्यासाठी त्याची अपॉइंटमेंट घेतात.